हाय, हॅलो, नमस्कार. मी दिव्या, dreamlifepoem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या कवितेचं नाव आहे माणूस. कवितेचं नाव ऐकूनच आश्चर्य वाटलं ना? आजच्या दगदगीच्या आयुष्यातला खरा माणूस आता शोधणं आणि सापडणं खूप अवघड झाले. चला तर मग पाहूयात ही कविता आपल्याला काय सांगू पाहतीये. माणूस म्हणून जन्माला आलेला माणूस माणसासाठी जगत असतो. माणूस म्हणून जन्माला आलेला माणूस माणसासाठी जगत असतो. आपल्या सीमित आयुष्याला नवे अर्थ लावत असतो. मनातल्या लहरींवर स्वार होऊन माणसाच्या समुद्रात पोहत असतो. एखाद्या मोठ्या लाटेखाली चिंब चिंब भिजत असतो. किनाऱ्यावर असताना तो त्याच लाटेची वाट पाहतो. इतर लहान लहरी आल्या तरी तिथेच बसून टिपं गाळतो. रागावलेल्या माणसालाही सागराकडेच जावं लागतं. रागावलेल्या माणसालाही सागराकडेच जावं लागतं. दुसऱ्या माणसांच्या लहरींनाही आपल्या कवेत घ्यावं लागतं. माणसाचा हात धरून चालणारा माणूस मी. हरवलेल्या लाटेला शोधणारा माणूस मी. खडकावर आदळूनही खिदळणारा माणूस मी. बर्फासारखा थंड तरी पिघळणारा माणूस मी. क्षितिजावरील आकाशांकडे पाहणारा माणूस मी. रोज मावळत्या सूर्यासंगे उगवणारा माणूस मी. रोज मावळत्या सूर्यासंगे उगवणारा माणूस मी. ही कविता ऐकल्यानंतर आपल्याला एकच जाणीव होते, ती म्हणजे माणसातला माणूस आता हरवून जातोय. कविता कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच dreamlifepoem या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.